नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूरमध्ये Hyundai मोटर इंडिया यांच्या सहाय्याने modi Hyundai kalyan यांच्यामार्फत *रविवार दिनांक 17 नोव्हेंबर* रोजी बदलापूर येथे फ्री चेकअप कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पचे उद्घाटन उल्हास प्रभातचे संपादक डॉ. गुरुनाथ बनोटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. हुंडाईच्या गाड्या लोकांनी का घ्याव्यात, तर हुंडाई म्हणजे एक विश्वास आहे, असे मत प्रमुख पाहुणे डॉ. गुरुनाथ बनोटे यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी कल्याण डिव्हिजनचे जनरल मॅनेजर देवेसिंग राजपूत, Hyundai मोटारचे गजानन अग्निहोत्री, डॉ. अतुल नेरपगार, अभिजीत आढाव व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
आज या ठिकाणी Hyundai कंपनीच्या तर्फे आपण या ठिकाणी कॅम्पसाठी जमलेलो आहोत. आपण या ठिकाणी या कॅम्पसाठी आलेलो आहात आणि मला जो काही साहेबांनी मान दिला राजपूत साहेबांनी, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो. आणि हुंडाईबद्दल बोलायचं झालं तर हुंडाई म्हणजे एक विश्वास आहे, एक मजबूतीकरण आहे. हुंडाईची गाड्या का घ्याव्या लोकांनी, तर हेही आपल्याला आवडलं पाहिजे. आपण लोक जेव्हा गाड्या घ्यायला जातो त्यावेळी आपण सर्वप्रथम काय बघतो, आपला सेफ्टी कुठली गाडी, तिचं मजबूतीकरण किती आहे आणि ती आपल्याला चालवायला देखील कशी आहे. या चारही बाजूने आपण जेव्हा विचार करतो त्यावेळी आपण एक नाही तर 10 वेळा गाड्या बघून किंवा 10 शोरूमला जाऊन आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या कंपनीच्या गाड्या बघतो आणि त्यातून आपण जी निवड केली जाते तर ती आपली पसंती असते. जी आपल्याला गाडी आवडते ती आपण पसंत करतो आणि ती गाडी अखेर आपण घेतो. Hyundai कंपनीने एवढ्या वर्षात जो काही विश्वास लोकांचा संपादन केला आहे आणि जी काही सर्व्हिस, इथला स्टाफ बी खूप खूप चांगला आहे का ज्या सर्व्हिस जी महत्त्वाची असते ती सर्व्हिस लोकांना मिळणं गरजेचं आहे. कारण कंपनीने जरी तिकडनं निर्मिती केली तरी इकडे तुम्ही सर्व्हिस कशी देता लोकांना यावर बऱ्याच गोष्टी काही अवलंबून असतात. त्यामुळं आणि साहेबांचं तर राजपूत साहेबांचं माहिती आहे सगळ्यांना की एक प्रेमळ स्वभाव आणि त्यामुळे ते प्रेमळ स्वभाव असल्यामुळे सगळी माणसं त्यांच्या जवळ जातात आणि त्यांचे आणि सर्व स्टाफचे मी मनापासून आभार मानतो. आणि यापुढे तुमच्याकडनं जास्तीत जास्त लोकांना चांगली सर्व्हिस मिळेल, चांगल्या कंपनीच्या गाड्यांची निर्मिती होईल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मला जो काही इथे मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज आपला Hyundai always around camp हा ऑल इंडिया बेस चालू असतो आणि पूर्ण भारतामध्ये आज ह्याच वेळेस ह्याच दिवशी 17 नोव्हेंबर 2024 रोजी सगळ्या ठिकाणी चालू आहे. यामध्ये आपण ग्राहकांच्या सेवेसाठी 18 पॉईंट चेकअप गाडीचं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण गाडी आपली चेकअप केली जाते. काही ॲडवाईस असेल ती कस्टमरला आपण देत असतो. नवीन गाड्यांचं सेल्सचं इथं डेमो असतात, कार एक्झिक्युटिव्ह असतात, ते कस्टमर्सना नवीन गाड्यांविषयी माहिती देत असतात. एज प्रॉमिसचा एक्झिक्युटिव्ह असतो, जुन्या गाड्यांचं व्हॅल्युएशन चालू असतं.
त्याचप्रमाणे आज आपण खास करून उल्हास प्रभातचे जे मुख्य संपादक आहेत श्री बनोटे साहेब यांची विनंती होती की प्रत्येकदा तुम्ही शहरामध्ये हा कॅम्प अरेंज करत असतात, तर ह्या वेळेस तुम्ही जरा बदलापूर या ठिकाणी केला पाहिजे. तर फर्स्ट टाइम डीलर्समध्ये आपण बदलापूर येथे फ्री चेकअप कॅम्प करतोय. सगळ्यांना विनंती आहे, आपणही आपल्या मित्रांना नातेवाईकांना सांगा, आज इथे गाडी घेऊन या, गाडी चेकअप करा, नवीन गाडीविषयी काही माहिती असेल ती त्यांना दिली जाईल. या ठिकाणी उल्हास संपादकचे संपादक श्री बनोटे साहेब, Hyundai मोटर इंडियाकडनं श्री गजानन अग्निहोत्री साहेब, आमचे मित्र डॉक्टर साहेब, हे सगळे आलेत, सगळा स्टाफ आला, त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
उपस्थित मान्यवर जेवढे सुद्धा आहेत आपल्या इथे आलेले आज, त्यांनी आज आपला ऑलवेज अराउंडचा जो कॅम्प आहे त्याचं इनॉग्रेशन केलं आणि कॅम्पला सुरुवात झालेली आहे आपल्या. तर माझी मोदी हुंडाईच्या सगळ्या स्टाफला एवढीच विनंती आहे की त्यांनी आपले जे कस्टमर्स आहेत त्यांना जास्तीत जास्त बेनिफिट मिळायला पाहिजे या कॅम्पमधनं, याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि आपले कस्टमर्स नवीन कसे होतील, त्यांना न्यू कारचा डेमो दिला पाहिजे, त्यांच्या जर जुन्या गाड्या असेल त्यांना एक्सचेंज करायचं असेल त्याच्यामध्ये त्यांना सपोर्ट करा. आणि या कॅम्पला सगळ्यात बेस्ट असं कॅम्प झाला पाहिजे याची काळजी घ्या सगळ्यांनी. मान्यवर यांनी आपला वेळ काढून इथे आलेत, कॅम्पला वेळ दिला आपला, त्याच्यासाठी साहेबांचं खूप खूप आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजपूत साहेबांचा मनपूर्वक आभार आणि अभिनंदन, त्यांनी एवढ्या कमी वेळामध्ये एवढा चांगला कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. तर thank you so much everyone.
जसं आता बनोटे साहेबांनी सांगितलं की मोदी एक ब्रँड आहे, modi Hyundai एक ब्रँड आहे आणि हुंडाईला बघूनच आम्ही सगळ्यांनी गाड्या घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी टाटाचा फार जुना कस्टमर होतो. हुंडाईचा ब्रँड बघूनच आणि हुंडाईची सर्व्हिस चांगली आहे म्हणून मी हुंडाईला शिफ्ट झालो. मग असेच तुम्ही चांगली सर्व्हिस देऊन आणि राजपूत साहेब तुम्ही म्हणजे जेम ऑफ the person आहात तुमच्या पूर्ण टीममध्ये आणि राजपूत साहेबांकडे कुठलाही विषय नेला तर तो लगेच सॉल्व्ह होतो आणि जातीने ते लक्ष घालतात. हा माझा वैयक्तिक एक्सपिरियन्स आहे. आणि असा स्टाफ जर तुमचा सगळा काम करेल तर नक्कीच तुम्ही नंबर 1 व्हाल अशी अपेक्षा ठेवतो. Thank you.
Ulhas Prabhat news channel व Newspaper मध्ये जाहिरात व बातमी देण्यासाठी संपर्क साधा. Mobile number 9270175413.